तर जय महाराष्ट्र तुम्हा सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इयत्ता आठवी वर्गाचा नववा धडा, म्हणजे याच्या आधी आपण आठ धडे फिल इन the ब्लँक्सचे संपवलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत नववा धडा, म्हणजेच कोणता? स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व. याच्या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर ते आधी जाऊन बघा आणि मग हा नववा चॅप्टर बघा. म्हणजे काय, आपण पहिल्यापासून पहिल्या धड्यापासून ते आत्तापर्यंत आठ धडे आपण यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत, जे की पहिल्या धड्याच्या fill in the blanks, second चॅप्टरच्या fill in the blanks असं करत करत एट चॅप्टरपर्यंत आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामुळे ते जर व्हिडिओ जर तुम्ही आधी बघितला नसेल तर ते आधी जाऊन बघा. तर चला वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली, डॅडॅशमध्ये देशातील डॅडॅश प्रांतामध्ये निवडणुका झाल्या. कसं तर एकोणीसशे सदतीसमध्ये. केव्हा? एकोणीसशे सदतीसमध्ये. किती प्रांतामध्ये? अकरा प्रांतामध्ये निवडणुका झाल्या. त्यानंतर दुसरी, डॅडॅश प्रांतामध्ये राष्ट्रीय सभेला बहुमत मिळून त्यांची डॅडॅश सत्तेवर आली. आठ प्रांतामध्ये. किती प्रांतामध्ये? आठ प्रांतामध्ये राष्ट्रीय सभेला बहुमत मिळून त्यांची मंत्रिमंडळे, काय तर मंत्रिमंडळे सत्तेवर आली. त्यानंतर आहे तिसरी फिल इन the blanks, डॅडॅश प्रांतामध्ये कोणत्याही एका पक्षाला न मिळाल्याने तेथे डॅडॅश मंत्रिमंडळे बनवण्यात आली. काय तर तीन तीन प्रांतामध्ये कोणत्याही एका पक्षाला बहुमत न मिळाल्याने तेथे संमिश्र, काय संमिश्र मंत्रिमंडळे बनवण्यात आली. त्याच्यानंतर बघूयात आपण fourth fill in the blanks. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. बघा ही फिल इन the blanks तुम्हाला नसेल दिसत आता, कारण हे हे जे मागचं बॅकग्राऊंड डार्क झालं ना, तुम्ही त्याला इग्नोर करा. इथे मी तुम्हाला डार्क करून देते, त्याला बघा. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने कोणी तर डॅडॅश जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला, तर कोणी घेतला? इंग्लंडने. त्यानंतर पाचवी, इंग्लंडचे प्रधानमंत्री डॅडॅश होते. त्यावेळी इंग्लंडचे प्रधानमंत्री कोण होते? तर विन्स्टन चर्चिल. कोण होते? विन्स्टन चर्चिल. त्यानंतर सहावी, क्रिप्स योजनेत पाकिस्तानच्या निर्मितीचा समावेश नसल्याने डॅडॅश ही योजना फेटाळली. फेटाळली म्हणजे नाही म्हणणे, ठीक आहे. तर कोणती? मुस्लिम लीगनेही ही योजना फेटाळली. त्याच्यानंतर सातवी फिल इन the blanks, डॅडॅशमध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. कधी? एकोणीसशे एकोणचाळीस म्हणजे नाईन्टीन थर्टी नाईनमध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. त्यानंतर आठवी, नोव्हेंबर डॅडॅशमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. नोव्हेंबर केव्हा आपण? इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस म्हणजे तेच नाईन्टीन थर्टी नाईन. ठीक आहे. त्यानंतर आहे नववी fill in the blanks. डॅडॅश रोजी वर्धा येथे राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणी भारतातील ब्रिटिश सत्ता ताबडतोब संपुष्टात आणून भारताला स्वातंत्र्य देण्याची मागणी करणारा ठराव संमत केला. बघा, ही किती मोठी फिल इन the blanks आहे. असली मोठी जरी फिल इन the blanks तर खूप इम्पॉर्टंट आहे बघा, व्यवस्थित वाचा. तर काय, एको चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस म्हणजे fourteen July nineteen forty two रोजी वर्धा येथे राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने भारतातील ब्रिटिश सत्ता ताबडतोब संपुष्टात आणून भारताला स्वातंत्र्य देण्याची मागणी करणारा करार संमत केला. कधी केला? चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस. ठीक आहे. त्यानंतर आता आपण दहावी बघूयात. डॅडॅश रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. कधी सुरू झाले? सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस म्हणजे seven August nineteen forty two रोजी मुंबईच्या गवालिया, कुठं? गवालिया टँक मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. त्याच्यानंतर आता आपण अकरावी बघूयात. I hope याच्यामध्ये पण थर्टी फिल इन the blanks होतील, म्हणजे तीस बत्तीस तरी फिल इन the blanks होतील, कारण चॅप्टर पण मोठा आहे आणि इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्यानंतर अकरावी, डॅडॅश ऑगस्ट रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला हा छोडो भारत ठराव बहुमताने मंजूर झाला. केव्हा झाला? इम्पॉर्टंट आहे बघा, ही fill in the blanks important आहे. आठ ऑगस्ट, कधी? आठ ऑगस्ट रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला कोणता होता तो ठराव? छोडो भारत ठराव बहुमताने मंजूर झाला. त्यानंतर बारावी, गांधीजींना जनतेला डॅडॅश या भावनेने बलिदानात सिद्ध करण्याचे सॉरी सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन केले. बघा, काय म्हणले होते गांधीजींनी जनतेला? करेंगे या मरेंगे. किती छान ब्रीदवाक्य आहे बघा, करेंगे या मरेंगे या भावनेने बलिदानात सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन केले. त्यानंतर तेरावी, डॅडॅश हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. बापरे, किती छान आहे फिल इन the blanks. डॅडॅश हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? आचार्य विनोबा भावे. छान, ठीक आहे. तर आपण बघूया चौदावी फिल इन the blanks.
नंदुरबार येथे शाळेतील विद्यार्थ्यांनी डॅडॅश याच्या नेतृत्वाखाली तिरंगा झेंडा घेऊन मिरवणुका काढली आणि डॅडॅशच्या घोषणा दिल्या. बघा त्यावेळेचं सांगते, कोणत्या नंदुरबार येथे शाळेतील विद्यार्थी आणि कुठे आणि विद्यार्थ्यांनी डॅडॅश यांच्या नेतृत्वाखाली, कोणाच्या नेतृत्वाखाली तर शिरीष कुमार शिरीष कुमार यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा झेंडा घेऊन मिरवणुका काढली आणि वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. किती छान वाक्य आहे, वंदे मातरम. ठीक आहे. <laughs> त्यानंतर बघूया पंधरावी. देशाच्या काही भागात ब्रिटिश अधिकाऱ्यांची हकालपट्टी करून तेथे लोकाभिमुख सरकारे स्थापन केली. यालाच डॅडॅश असे म्हणतात. काय म्हणतात तर प्रतिसरकार असे म्हणतात. त्याच्यानंतर बघूया आपण सोळावी फिल इन the blanks. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी डॅडॅश साली ब्रिटिश शासन संपुष्टात आणून प्रतिसरकार स्थापन केले. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात बरं का, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कोणत्या साली तर एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिश शासन संपुष्टात आणून प्रतिसरकार स्थापन केले. त्यानंतर सतरावी, डॅडॅशच्या चळवळीने देशव्यापी आंदोलनाचे स्वरूप धारण केले. कोणत्या चळवळीने देशव्यापी आंदोलनाचे स्वरूप धारण केले तर एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीने. त्यानंतर अठरावी, राष्ट्रव्यापी आंदोलनाला डॅडॅश असे म्हणतात. इम्पॉर्टंट आहे. राष्ट्रव्यापी आंदोलनाला काय म्हणतात? ऑगस्ट क्रांती. ऑगस्टमध्ये झाली आहे म्हणूनच काय ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात. त्यानंतर आहे आपली एकोणविसावी फिल इन the blanks. डॅडॅश हे राष्ट्रीय सभेचे महत्त्वपूर्ण नेते होते. त्यांनी डॅडॅश वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान भूषवले. इम्पॉर्टंट कोण होते आणि त्यांनी किती वेळा सभेचे राष्ट्रीय अध्यक्षस्थान भूषवले तर सुभाषचंद्र बोस हे राष्ट्रीय सभेचे महत्त्वपूर्ण नेते होते. त्यांनी दोन वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान भूषवले. त्यानंतर आता विसावी बघूयात. तर चला विसावी काय म्हणतीये, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी डॅडॅश हा पक्ष स्थापन केला. आता त्यांनी दोन वेळाच तर वरच्या आपण जे एकोणीसावी फिल इन the blanks बघितले त्याच्यात त्यांनी सांगितलं की दोन वेळा अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे. ठीक आहे. मग आता त्यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली तर त्यांनी केली फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. त्यानंतर एकविसावी, डॅडॅश हे एकोणीसशे एक्केचाळीसच्या एप्रिलमध्ये ते जर्मनी जर्मनीला पोहोचले. तेथे त्यांनी डॅडॅश सेंटर स्थापन केले. आता कोण पोहोचले होते? त्यांनीच चालू केले. ठीक आहे, मग जर्मनीला बरं का, मग कोण गेले होते तर नेताजी सुभाषचंद्र बोस हे एकोणीसशे एक्केचाळीसच्या एप्रिलमध्ये ते जर्मनीला पोहोचले. तेथे त्यांनी फ्री इंडियन सेंटरची स्थापना केली.
त्यानंतर बावीसावी, रसबिहारी बोस डॅडॅशपासून जपानमध्ये राहत होते. रसबिहारी बोस हे एक आहेत. मग ते कधीपासून जपानमध्ये राहत होते? ते राहत होते एकोणीसशे पंधरापासून, म्हणजे नाईन्टीन फिफ्टीनपासून. ठीक आहे. त्यानंतर तेविसावी, तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकतो, इझी आहे ना. तर चला बघूया ट्वेंटी थ्री, let start. आग्नेय आशियातील देशप्रेमी भारतीयांना संघटित करून त्यांनी डॅडॅश नावाची संघटना स्थापन केली. कोणी त्यांनी? त्यांनी म्हणजे रसबिहारी बोस यांनी. आग्नेय आशियातील देशप्रेमी भारतीयांना संघटित करून त्यांनी Indian Independence League Indian Independence League नावाची संघटना स्थापन केली. त्यानंतर चोवीसावी, डॅडॅशच्या ऑक्टोबरमध्ये नेताजींनी सिंगापूर येथे डॅडॅश स्थापन केले. एकोणीसशे त्रेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये नेताजींनी सिंगापूर येथे आझाद हिंद सरकार काय सुरू केले? आझाद हिंद सरकार स्थापन केले. त्यानंतर बघूयात आपण ट्वेंटी फाय म्हणजे पंचवीसवी fill in the blanks. November डॅडॅशमध्ये जपानने अंदमान व निकोबार बेट जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. नोव्हेंबर इसवी सन एकोणीसशे इसवी सन काय आहे एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने अंदमान व निकोबार काय जिंकले तर अंदमान व निकोबार बेट जिंकून ते आहेत बेट आहेत ते ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केले. त्यानंतर आहे सव्वीसावी, डॅडॅशमध्ये आझाद हिंद सेनेने मा म्यानमारमधील आरकानचा प्रदेश मिळवला. बघा म्हणजे काय म्हणले की डॅडॅशमध्ये आझाद हिंद सेनेने डॅडॅशमध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आरकानचा प्रदेश मिळवला. कधी मिळवला? एकोणीसशे चौवेचाळीस म्हणजे नाईन्टीन फोर्टी फोरमध्ये. ठीक आहे. त्यानंतर सत्तावीसावी, डॅडॅश रोजी विमान अपघात डॅडॅश यांचे निधन झाले. विमान अपघातात कोण होतं आणि कोणाचे निधन झाले होते, केव्हा झाले होते? तर अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस. कधी? अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी विमानाचा अपघात झाला आणि त्यात कोण होते तर सुभाषचंद्र बोस हे होते आणि यांचे निधन झाले. ठीक आहे. त्यानंतर आपण अठ्ठावीसावी फिल इन the blanks बघूयात. डॅडॅश रोजी मुंबई येथील डॅडॅश या ब्रिटिश युद्धनौकेवर झाला. काय? युद्धनौकेवर झाला. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस म्हणजे eighteen February nineteen forty six रोजी मुंबई येथील तलवार या ब्रिटिश युद्धनौकेवर झाला. तलवार कुठे झाला? तलवार या युद्धनौकेवर झाला. त्यानंतर एकोणतीसावी, I think last आहे. ठीक आहे, last and best fill in the blanks. Dash ते डॅडॅश या काळात भारतातील ब्रिटिश सत्तेचा पाया खिळखिळा झाला. केव्हा झाला? एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या काळात ब्रिटिश ब्रिटिश सत्तेचा खिळखिळा म्हणजे पाया खिळखिळा झाला. ठीक आहे, आता बघा एकूण twenty nine fill in the blanks होता. फिल इन the blanks आता संपला या चॅप्टरचा. ठीक आहे, तर हा चॅप्टर कोणता होता मग? स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व. या चॅप्टरचा आज आपण फिल इन the blanks पाहिलेले आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप उपयोगाचे आहेत. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. आणि हा हा जर आणि हा हो आणि हा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर कराच, सोबत शेअर पण करा आणि सबस्क्राईब सांगायची का तुम्हाला गरजच नाही, तुम्ही ऑलरेडीच करतो. पण याच्या आधीचे पण व्हिडिओ जाऊन बघा. ठीक आहे, thank you.